वृद्ध लोकांमध्ये हाडाचे फ्रॅक्चर, कारणे, परिणाम आणि प्रतिबंध. वृद्धांमध्ये हाडांच्या फ्रॅक्चरचे सामना करत आहात? या व्हिडिओमध्ये आम्ही वृद्ध लोकांमध्ये हाडाचे फ्रॅक्चर होण्याचे सामान्य कारणे, त्यांच्या आरोग्यावर व हालचालीवर होणारा परिणाम आणि महत्त्वाचे म्हणजे त्यापासून कसे वाचावे हे सखोलपणे पाहणार आहोत. जीवनाची गुणवत्ता आणि स्वतंत्रता टिकवण्यासाठी सक्रिय उपाय कसे मदत करू शकतात ते जाणून घ्या. वृद्ध लोकांमध्ये हाडाचे फ्रॅक्चर एक गंभीर समस्या आहे, जी त्यांच्या जीवनात गुणवत्ता आणि हालचालीवर गंभीर परिणाम करू शकते. हे फ्रॅक्चर मुख्यतः हाडांची घनता कमी होण्यामुळे, ऑस्टिओपोरोसिस आणि इतर वयाशी संबंधित कारणांमुळे होतात. वृद्ध लोकांमध्ये फ्रॅक्चर होण्याची मुख्यतः 9 कारणे आहेत. नंबर 1, ऑस्टिओपोरोसिस. वय वाढल्यावर हाडाची घनता कमी होऊन हाडे तुटण्याची शक्यता वाढते. ऑस्टिओपोरोसिस हाडांना कमकुवत करतो, त्यामुळे सौम्य पडलं तरी हाडाचे फ्रॅक्चर होऊ शकते. नंबर 2, मांसपेशींची ताकद आणि समन्वय कमी होणे. वय वाढल्यावर मांसपेशींचा आकार आणि ताकद कमी होतो, त्यामुळे शरीराचे समतोल राखणे कठीण जाते. त्यामुळे पडणे आणि हाडाचे फ्रॅक्चर होण्याचा धोका वाढतो. नंबर 3, लवचिकतेत घट व वय वाढल्यामुळे सांध्यांची लवचिकता आणि मांसपेशींची लवचिकता कमी होते. सांधे आणि स्नायूंच्या कठीणतेमुळे हालचालीमध्ये अडचणी येतात, ज्यामुळे पडून दुखापत होण्याचा धोका वाढतो. शेवटच्या कारणावर ध्यान द्या, कारण ते खूप महत्वाचे आहे. नंबर 4, दृष्टीदोष. वृद्ध लोकांमध्ये दृष्टीचे दुर्बलतेमुळे स्थानिक जागांमध्ये घुसणे, अडथळे ओळखणे किंवा समतोल राखणे कठीण होऊ शकते. त्यामुळे पडून हाडांचे फ्रॅक्चर होण्याचा धोका वाढतो. नंबर 5, दीर्घकालीन रोग. साखर रोग, हृदयरोग किंवा संधिवात यासारख्या रोगांमुळे हाडांच्या आरोग्यावर आणि हालचालीवर परिणाम होतो. या स्थितीमुळे हाडे कमजोर होऊ शकतात किंवा फ्रॅक्चर झाल्यावर उपचार क्षमतेवर परिणाम होतो. नंबर 6, औषधे. काही विशेष औषधे विशेषतः दीर्घकालीन परिस्थितीसाठी वापरली जातात, जसे की कॉर्टिकोस्टेरॉइड्स हाडे कमजोर करू शकतात, ज्यामुळे फ्रॅक्चर होण्याचा धोका वाढतो. काही औषधांमुळे समतोल वरही प्रभाव पडतो, त्यामुळे पडण्याचाही धोका वाढतो. अंतिम 3 कारणे सांगण्याआधी माझ्या इतर व्हिडिओसाठी पहा, कधी आणि का गुडघे बदलावेत. हे तुम्हाला निर्णय घेण्यात मदत करतील की खरंच तुम्हाला TKR ची आवश्यकता आहे की दुसरे उपचार लागू होऊ शकतात. हे व्हिडिओ नंतर पहा. नंबर 7, अन्नातील कमतरता. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी यांच्यासारख्या आवश्यक घटकाची कमतरता हाडांना कमजोर बनवते आणि हाडांच्या उपचारामध्ये विलंब आणतो. खराब आहार हाडांच्या दुरुस्तीसाठी अडथळा निर्माण करतो आणि हाडाशी संबंधित समस्याचा धोका वाढवतो. नंबर 8, घरातील धोके. गोंधळलेली किंवा चुकीच्या प्रकारची डिझाईन केलेली घराची जागा पडण्यास कारणीभूत ठरते. असमान मजला, कमी प्रकाश आणि घसरट पृष्ठभाग यामुळे अपघात होण्याचा धोका वाढतो. नंबर 9, पूर्वीचे फ्रॅक्चर. फ्रॅक्चर झालेल्या हाडांची पुनर्प्राप्ती चांगली होऊ शकत नाही आणि हाडे अधिक नाजूक होतात, त्यामुळे भविष्यातील फ्रॅक्चर होण्याचा धोका वाढतो. वृद्ध लोकांमध्ये हाडांचे फ्रॅक्चर एक गंभीर समस्या आहे, परंतु योग्य प्रतिबंधक उपायांनी ते कमी होऊ शकतात. हाडांच्या फ्रॅक्चरची कारणे आणि परिणाम समजून घेतल्यामुळे आपण कारवाई करू शकतो आणि वृद्ध लोकांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारू शकतो. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला सूचना मिळतील. लक्षात ठेवा, संतुलित आहार खा, नियमित व्यायाम करा, घरात सुरक्षित वातावरण तयार करा, वेळोवेळी आरोग्याची तपासणी करून घ्या. वृद्ध व्यक्तींची काळजी घेतल्यास त्यांचे आयुष्य अधिक सुरक्षित आणि आनंदी होऊ शकते. शेवटी, प्रतिबंध हाच सर्वोत्तम उपाय आहे.